सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश. बघा, रुद्राक्षाची माळ, अनेक लोकांचा प्रश्न असतो, महाराज रुद्राक्षाची माळ घालावी का, घातल्यावर मांसमच्छी खावी का? अनेक लोकांना प्रश्न पडतो तसा. काही लोक बोलतात एक रुद्राक्ष एक मुखी, दोन मुखी, तीन मुखी, चार मुखी, पाच मुखी, अशा अनेक मुखी रुद्राक्ष असतात. मग ते धारण केल्याने काय होतं, काय त्याच्याने प्राप्ती होते, कसं धारण करावं, कधी धारण करावं, त्याचा मंत्र काय, अनेक लोकांना हा प्रश्न पडलेला आहे. अनेक लोक सांगतात पण यूट्यूब चॅनलवरती, पण मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा मी प्रयत्न करतो. आणि रुद्राक्षाचा महिमा काय हे तुम्हाला मी आज आवर्जून सांगणार आहे. सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. त्याचं सामर्थ्य काय. रुद्राक्ष खेळ नाही बघा. काही लोक रुद्राक्षाच्या माळा घालून पण मांसमच्छी खात आहेत, मग कर्माची फळं भोगावी लागतील. रुद्राक्ष म्हणजे साक्षात शिव, म्हणजे शंकर भगवानच. कारण की शंकर भगवानांच्या अश्रूपासून हे रुद्राक्षाचं झाड निर्माण झालं, त्याच्यापासून रुद्राक्ष निर्माण होतात, त्याची फळं निर्माण होतात. मग त्याच्यामध्ये एक मुखी निघू, दोन मुखी निघू किंवा चार मुखी निघू, अनेक रुद्राक्षांची उत्पत्ती होते. नेपाळमध्ये अनेक रुद्राक्ष निर्माण होतात आणि अनेक लोक, काही लोक मग रुद्राक्ष घालून वाईट कर्मही करतात. असं करू नये, त्याच्याने आपल्याला पाप लागलं जातं, ब्रह्महत्येचं पाप लागलं जातं आणि जन्मजन्मी नरकाचा धनी होतो तो. जसं तुळशीच्या माळेचं महत्त्व आहे, त्याच्यापेक्षाही जास्त रुद्राक्षाला खूप महत्त्व आहे. कारण ते डायरेक्ट शिवच मानलं गेले, शंकर भगवान, शिवाला तुम्ही धारण करताय, म्हणून त्या रुद्राक्षाचा महिमा खूप थोर आहे. सगळ्यांनी जो कोणी रुद्राक्ष धारण करत असेल त्यांनी रुद्राक्ष मनापासून श्रद्धेने तळमळीने धारण करावा. जो कोण तुम्हाला रुद्राक्षाची माळ देईल या किंवा एखादा रुद्राक्ष देईल, त्याचे नियम विचारून घ्या, त्याचं पालन कसं करावं हे पण विचारून घ्या. जसं रुद्राक्ष घातला आणि आपली मनमानी केली असं चालणार नाही. म्हणून त्याच्यामुळे तुम्हाला रुद्राक्षाचे नियम माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. कुठल्याही गुरूंकडनं तुम्ही धारण केलं रुद्राक्ष, मग तो पाचमुखी करा, दोनमुखी करा, तीनमुखी करा, या अनेक एकमुखी तर सदासद मिळत नाही. आता फसवाफसवीचे धंदे खूप चालू आहेत. रुद्राक्षामध्ये पैसा खूप कमवतात लोक, काही सांगून एकमुखी लाख लाख रुपयाला विकतात.
तो एकमुखी नसतो, तो भद्राक्ष असतो, रुद्राक्ष नसतो, तो भद्राक्ष असतो. भद्राक्ष आणि रुद्राक्ष याच्यात फरक जाणवत नाही लवकर. त्याच्यामुळे लोक काय करतात, तो भद्राक्ष घेतात आणि गळ्यात धारण करतात आणि वेड्यासारखे छातीत आणून फिरतात. पण ज्याला ज्ञान आहे तो हसतो बघून, कळत नाही लोकांना. म्हणून एकमुखी रुद्राक्ष सदासद मिळत नाही, त्याची किंमत खूप मोठी आहे. बाकीचे रुद्राक्ष तुम्हाला कमी किमतीत मिळून जातील, कारण की धंदा झाला आहे त्याचा, लोकांना त्याची गरज आहे, लोकं घेतात, पण काही इलाज नाही त्याला. प्रत्येकाचा पोटपाणी असतो, माणूस त्याचा बिझनेस करतो आणि लोकं घेतात, ते धारण करतात. ते काय कुठल्या पद्धतीने धारण करायचं ते अनेक ज्याला माहिती आहे, ज्याला ज्ञान आहे ते सांगत राहतात. पण सगळ्यात उत्तम ज्यावेळेस आपले गुरु आपल्याला रुद्राक्षाची माळ देतात, मग ती कितीही मुखी असो, पंचमुखीची सर्वात जास्त माळ असते. मग ती माळ दिली तर एक मुखीसारखीच असंच समजावं ते, त्याच्यात इतकं सामर्थ्य असतं, तुम्ही विचार पण करू, गुरूंच्या हातातनं भेटायला पाहिजे. मग तो एक मुखी मिळू, दोन मुखी मिळू, तीन मुखी मिळू, पाच मुखी मिळू, सहा मिळू, सात मिळू, आठ मिळू, नऊ मिळू, किंवा 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21 अशा अनेक रुद्राक्ष आहेत, ते कितीही मिळू तुम्हाला. पण ते धारण केल्याने तुमचं भाग्य, तुमचं नशीब फळफळतं, उज्ज्वल होतं, इडापिडा निघून जाते. तुम्ही तुमच्या घरात लक्ष्मीचा वास राहतो, इतकं सामर्थ्य त्या रुद्राक्षामध्ये असतं. म्हणून मी त्या रुद्राक्षाचा आज मी हे रुद्राक्षाचा महिमा का घेऊन आलो आहे, कारण तुम्हालाही रुद्राक्ष कळायला पाहिजे कसं धारण करावं. रुद्राक्ष खरे खोटे असतात, लाकडाचे पण बनवले जातात, काय लोक फसवतात, तुमच्यासमोर एक सोलून देतील आणि भलतात तुमच्या हातात टेकवतील. काय समजा रुद्राक्ष सोलता सोलता दोन मुखी निघतो, तीन मुखी निघतो, पाच मुखी निघतो, पाच मुखी तर असाच मिळतो, मग बाकीचे मुखी सतत मिळत नाही. मग ते आपल्याला अमूर्ख बनवतात आणि भलता लाकडाचा रुद्राक्ष बनवलेला, हाताने कोरलेला रुद्राक्ष टेकवतात. काय बघा रस्तोरस्ती तुम्हाला असे रुद्राक्ष विकायला पण असे लोक बसलेले असतात, त्याच्या शंकराची पिंड असते, त्याला झाड चिटकवलेलं असतं, कोण काय वेगवेगळ्या पद्धतीने धंदा करते, सगळं खोटं असतं, लक्षात ठेवा. सर्वसामान्य गोरगरीब ज्याला ज्ञान नाही तो याच्यात फसला जातो. म्हणून अशा गोष्टींना बळी पडू नये. ज्याला याच्यातलं नॉलेज आहे त्याच्याकडनंच रुद्राक्ष घ्यावा, अन्यथा घेऊ नये. किंवा रुद्राक्षाची माळ घेतली ती पारखून घ्यावी, नाही तर लाकडाची माळ घ्याल आणि गळ्यात घालून फिराल. असे नकली रुद्राक्ष सर्वात जास्त तीर्थक्षेत्री नकली रुद्राक्ष मिळतात. तीर्थक्षेत्री हा, हे लक्षात ठेवा, कधी पण लक्षात ठेवा. कसे बनवायचं आणि भाविकांना लुटायचं अशी अवस्था आहे. म्हणून काही दुकानं ठरलेले असतात, काही ठिकाणी ज्याला माहिती आहे, कोणी असो तो व्यक्ती, त्याला माहिती, त्याला विचारून ते रुद्राक्ष घ्या तुम्ही, अन्यथा रुद्राक्ष घेऊ नका, नाही तर तुमचं फसवाफसवी तुमची होणार. आलं लक्षामध्ये? म्हणून कोणालाही कोणी काय सांगेल त्याला बळी पडू नका, नाहीतर तुमचा पैसाही जाणार, व्यर्थ वेळही जाणार आणि मानसिक त्रासही तुम्हाला होणार. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो बाबांनो, रुद्राक्ष धारण करायच्या वेळेस तो गुरुमुखी असावा. म्हणजे गुरूंकडनं मिळालेला, गुरूंच्या मंत्रोच्चाराने मिळालेला तो कुठलाही रुद्राक्ष असेल तो सिद्ध असतो, तो शिवरूप असतो, शिवगोरक्ष असतो. तो गळ्यात धारण केल्याने तुमची अशी इडापिडा निघून जाते, तुम्ही पापमुक्त होता, तुमचा कर्माचा प्रभावही कमी होतो आणि पापमुक्त होता. नुसता गुरुमनी तुम्हाला मिळाला तरीही, पण तो गुरुमुखी असावा. मग गुरूंनी मंत्र उच्चार करून तुम्हाला द्यावा तरच त्याचा प्रभाव पडला जातो. तर असंही तुम्हाला स्वतः धारण करायचं, तुम्ही स्वतः करू शकता बरं का, पण मी गुरु सांगितले, पण तुम्ही करू शकता, त्याच्यासाठी मी आज तुमच्यासमोर बसलो आहे, कारण मी स्वतः तुम्हाला सांगतोय. म्हणून ज्या कुठे तीर्थक्षेत्री जाल त्या ठिकाणाच्या माळा कधीही घेऊ नका. तुळशीची माळ पण तुम्हाला खोटी मिळेल, रुद्राक्षाची माळ मिळेल, पोळ्याची माळ मिळेल, स्फटिकाची माळ मिळेल, कमळाची माळ मिळेल, चंदनाची माळ मिळेल, अनेक वगैरे वगैरे इतक्या प्रकारच्या माळा आहेत ना, सगळ्या खोट्या माळ्या असतात, एकही ओरिजिनल माळ नसते. आणि माणूस काय करतो, तीर्थक्षेत्री गेला का खरेदी भरपूर करतो आणि खोटं नाटक काहीतरी घेऊन येतो, त्याला समजत पण नाही, गळ्यात घालतो, इतरांना देतो, त्याला वाटतं खरं आहे, पण ते खोटं असतं बाबांनो. हे सदासद मिळत नाही ओरिजिनल, आणि इतकं महाग असतं ना ओरिजिनल, ते विकणारे घेऊ शकतील का? एक मनी पण घेऊ शकत नाही त्याचा. ती अख्खी माळ तुम्हाला 400-500 रुपयात कशी काय देऊ शकतात, याचा विचार करा तुम्ही. खूप महाग असतात या माळा, एक एक मण्याची किंमत खूप असते. एक स्फटिकाचा मणी घ्यायला जा, त्याची किंमत किती आहे बघा ओरिजिनल. पोळ्याचा घ्यायला जा, कुठलाही घ्यायला जा तुम्ही, चंदनाची माळ घ्यायला जा, त्याची पण किंमत चांगली आहे, हजाराच्या पुढे 2000, 3000, 5000 अशी किंमत असते. लोक काही कसे उचलतात, कसंही घालतात, चालतात आपले, मी घातली लाकडाची माळ घालून फिरतात आपल्या गळ्यामध्ये. लोकांना समजत ते तरी बिचारे काय करणार, समजतच नाही. तीर्थक्षेत्री गेले का डोळ्यासामने असा लखपकाड दिसतो, काय काय गोष्टी मांडून ठेवलेल्या असतात. माणसाला वाटतं हे घेतलं काही ओरिजिनल, तीर्थक्षेत्री ओरिजिनल मिळतं असं त्यांना वाटतं, सगळं नकली असतं. तुम्ही तीर्थक्षेत्री आदिशक्तीच्या जागेवर गेले तिथं कुंकू पण खोटं मिळतं, कपाळाला खाज येते, लावलं तरी कपाळाला जखम होते त्याच्याने. ओरिजिनल काही मिळत नाही, तुम्ही स्वतः घरी बनवू शकता या गोष्टी. म्हणून कुठलीही वस्तू तीर्थक्षेत्रापासून घेऊ नये. हा ठीक आहे, ग्रंथ मिळू शकतात तुम्हाला, ग्रंथ मिळू शकतात, ग्रंथ घ्या तुम्ही, लेखक कोण आहे ते पहा व्यवस्थित.
मूर्ती मिळू शकते, ती मूर्ती घ्या. ती पण अशी खंडित झालेली नसावी, कुठे डोळा इकडं तिकडं, नाक तोंड असे इकडं तिकडं होऊ नये, नाही तर तिचा काही उपयोग नाही, दोष लागले जातात आपल्याला. हे जे लक्षामध्ये. म्हणून तुम्हाला मी जे सांगतोय रुद्राक्षाचा महिमा, तो रुद्राक्षाचा महिमा व्यवस्थित ऐका. कसा असतो बघा रुद्राक्ष. एक मुखी रुद्राक्ष ज्यावेळेस तुम्हाला घ्यायचा भेटला चुकून, पण एक काही श्रीमंत आहेत ते घेतात, तो एकमुखी रुद्राक्ष जर घेतला तुम्ही बघा, ते एकमुखी रुद्राक्ष आहे तो शंकराचं स्वरूप असतं आणि ते परातत्वाचा प्रकाश आहे तो, आणि तो गळ्यात धारण केल्याने माणूस हा चिंतामुक्त होतो, निर्भय होतो आणि ब्रह्महत्येच्या पापापासून तो मोकळा होतो आणि त्याला बघा लक्ष्मी पण प्राप्त होते. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, एकमुखी रुद्राक्ष तुम्ही देवऱ्यात पण पूजायला ठेवू शकता. तुमच्या घरामध्ये सदैव लक्ष्मीचा वास राहतो, लक्ष्मी कधी घरात निघून जात नाही, पैसा येत राहतो. पण तो एकमुखी रुद्राक्ष सदासद मिळत नाही आणि गळ्यात जर धारण केला तर तुमच्या असे शुभ कार्य असे होऊन जातील, तुम्हाला कळणार पण नाही, कुठलंच काम तुमचं अडथळणार नाही. येतं लक्षात मी काय म्हणतोय? आणि तो रुद्राक्ष तुम्हाला धारण कधी करायचा आहे? रुद्राक्ष एकमुखी रुद्राक्ष बघा शुभ दिवशीच तुम्हाला धारण करायचा आहे. तो सोमवारच्या दिवशी किंवा शिवरात्रीच्या दिवशी पहाटे स्नान करून व्यवस्थित त्याची पूजा अर्चना करून, जसं देवाला धूप दीप अगरबत्ती पुष्प वाहतो, पंचामृताचा अभिषेक घालतो, अशा पद्धतीने तुम्हाला तो रुद्राक्ष हे करायचा आहे. आणि तो रुद्राक्ष तुम्ही ज्यावेळेस सगळ्या गोष्टी स्नान बिन करून सगळं उरकल्यावरती त्याचा मंत्र कसा आहे बघा, मंत्र पण बोलायचा असतो, नुसतं रुद्राक्ष हे करून होत नाही. त्याचा मंत्र असा आहे, विधिपूर्वक करायचं तुम्हाला, ओम ऐम हम होम एम ओम मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे तुम्हाला आणि मगच तो गळ्यात धारण करायचा, तसा करायचा नाही. ज्यावेळेस तुम्ही अभिषेक कराल त्यावेळेस पण या मंत्राचा उच्चार करायचा अभिषेक करताना 108 वेळा, आणि हातात घेतल्यावरती पण त्याला अगरबत्ती दाखवून हातात पण 108 वेळा त्याचं नाम घ्यायचं त्या मंत्राचं, आणि मगच तो गळ्यात धारण किंवा डाव्या बाजूच्या दंडाला किंवा देव्हाऱ्यामध्ये तुम्ही पूजू शकता. आलं लक्षामध्ये? मंत्र एकदा परत ऐका, ओम ऐम हम होम एम ओम असा मंत्र आहे तो, व्यवस्थित ऐका. आणि याचा हा मंत्र घोकायचा 108 वेळा, परत 108 वेळा अभिषेक घालताना पण पंचामृत अभिषेक करायचा, अभिषेक करायचा त्याचा पंचामृत करायचा, त्याचा अभिषेक घालायचा तामणामध्ये. अशा पद्धतीने तुम्हाला पहाटे पहाटे करायचा तो. सकाळी पहाटे 5ला 6ला उठा, त्याचं व्यवस्थित स्नान बिन करून स्वच्छ एखादी भगवी लुंगी या इतर कुठली स्वच्छ धुते कपडे असले तरी चालेल, व्यवस्थित तामणात घ्या त्या रुद्राक्षाला. जसं देवाला अभिषेक, शंकराच्या पिंडीला अभिषेक घालतात त्याचप्रमाणे एक मुखी म्हणजे साक्षात शंकराची पिंडच आहे, त्याच्यावर अभिषेक घाला व्यवस्थित.
आलं लक्षामध्ये? आणि मगच तो गळ्यात धारण करा. हा मंत्र बोलून तसा करू नका. बघा, सगळे पापमुक्त तुम्ही व्हाल. येते का लक्षामध्ये? एकमुखी रुद्राक्ष धारण केल्याने ब्रह्महत्या, गोहत्या, अनेक पापांपासून तुम्ही मुक्त होता. जे जे काय तुमच्या तुमच्याकडनं जे पाप घडलेले त्याच्यापासून तुम्हाला मुक्ती मिळते. एवढं एकमुखी रुद्राक्षाचं महत्त्व आहे. मी सांगितले सोमवारी पहाटे किंवा शिवरात्री अनेक येतात, 3-4 शिवरात्री येतात, त्यावेळेस तुम्ही पहाटेच्या दिवशीच पहाटेच तो रुद्राक्ष धारण करायचा आहे, अभिषेक करून मंत्रोच्चार करून. आलं लक्षामध्ये? आता मी दोनमुखी रुद्राक्षाचं तुम्हाला महत्त्व सांगणार आहे. <clears throat> दोनमुखी रुद्राक्षाचं महत्त्व असंच काहीतरी आहे. बघा, दोनमुखी रुद्राक्ष असा आहे. आता मी तुम्हाला सांगितलं दोनमुखी रुद्राक्षाचा महिमा खूप थोर आहे, पण प्रत्येकाने दोनमुखी रुद्राक्ष धारण करणं खूप गरजेचं आहे. आता एकमुखी रुद्राक्षाचा मी तुम्हाला महिमा सांगितला. दोनमुखी रुद्राक्ष धारण केल्याने अर्ध नारेश्वरी प्रसन्न होते. म्हणजे अर्ध नटेश्वर जे रूप आहे शंकराचं, शिव आणि पार्वती याचं रूप त्या दोनमुखी रुद्राक्षाला मानलं गेलेलं आहे. आलं लक्षामध्ये? जो दोनमुखी रुद्राक्ष आहे त्याला शिव आणि पार्वतीचं स्वरूप मानलं गेलेलं आहे. म्हणतो रुद्राक्ष तुम्ही तो रुद्राक्ष जर तुम्ही तो धारण केला तर तुमच्या जीवनामध्ये गोहत्येचं पाप नष्ट होतं, तुम्हाला स्वर्गप्राप्ती पण होऊ शकते कुठलंही पुण्य न करता. एवढं सामर्थ्य आहे, कारण की शिव आणि पार्वतीला तुम्ही धारण करताय. आणि तुमच्या अनेक त्रास असेल तुमच्या जीवनामध्ये, संकट असतील, इडापिडा असेल, त्याच्यातनंही तुम्हाला सहाय्यता मिळते त्या रुद्राक्षामधून. ते असंच निघून जातं, एवढं त्याच्यामध्ये ताकद आहे रुद्राक्षामध्ये. आणि तुम्हाला धनधान्य तुमच्या घरामध्ये राहतं जर तुम्ही ते रुद्राक्ष धारण केलं तर. म्हणजे धनधान्यांनी तुमचं घर भरून राहील, तुम्हाला पैशाला कधी कमी पडणार नाही, पैसा येत राहतो. पण तो कसा तुम्हाला हे करायचा आहे, तुम्हाला कसा धारण करायचा आहे. आणि तुम्हाला बघा, वाईट विचार पण तुमच्या डोक्यात येणार नाहीत कधी, तुम्ही चिंतामुक्त व्हाल याच्यातनं. काही लोक खूप चिंतेत असतात, म्हणून हा रुद्राक्ष धारण केला ना, गोहत्या, बाळहत्या, ब्रह्महत्या, चिंतामुक्त, धनधान्यापासून तुमची भरभराट होणार. या दोनमुखी रुद्राक्षाचा महिमा असा आहे. आणि मग तो धारण करायच्या वेळेस तुम्हाला विधिपूर्वक तो असा धारण करायचा, सोमवारच्या दिवशी पहाटे किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी तो रुद्राक्ष तुम्हाला पहाटेच्या दिवशी तुम्हाला धारण करायचा मंत्रोच्चार करून. आणि तो मंत्रोच्चार कसा करायचा तुम्हाला मी सांगतो. मंत्र असा आहे, ओम ह्रीम शोम ह्रीम ओम हा मंत्राचा 108 वेळा जाप करायचा आहे तुम्हाला. किती वेळा करायचा आहे?
बघा परत ऐका, ओम ह्रीम क्षोम ह्रोम ओम हा मंत्राचा जाप तुम्ही केला, 108 वेळा करायचा, अभिषेक करायचा पंचामृताचा. सेम मी जे सांगितलं आधी त्याच पद्धतीने हातात घ्याल त्यावेळेस पण हा मंत्राचा जाप करायचा, त्याचं पूजन करायचं, धूप दीप पुष्प सगळं दाखवून पंचामृत अभिषेक झाल्यावर स्वच्छ स्वच्छ पुसून त्या पद्धतीने त्याचं पूजन करून त्याला गंधबिंद लावून व्यवस्थित, आणि मगच तुम्ही हा मंत्र तुम्ही धारण केला तो हातात, डाव्या हातात किंवा गळ्यात धारण करा. बघा तुम्हाला याचा लाभ खूप मोठा होणार तुमचा. आणि मी सांगितलं तुम्हाला काय काय त्याच्यातनं तुमच्या जीवनातल्या इडापिडा सगळ्या निघून जातील. हे दोन मुखी रुद्राक्षाचा महिमा आहे. आता मी तुम्हाला रुद्राक्षाचा पहिल्या आणि दुसऱ्या रुद्राक्षाचा महिमा मी सांगितला तुम्हाला, तो तुम्ही आवर्जून करा. मंत्र पण सांगितला, तो मंत्र परत परत ऐका, तुमच्या लक्षात येत नसेल तर्कवितर्क करू नका, 100 वेळा मला प्रश्न विचारू नका, महाराज मग ते कसं होईल असं होईल. मी सांगितलं तसं करा, फक्त तुम्ही करा, सगळं चांगलं होईल. तुम्ही करा फक्त, याच्यात काय खोटं नाटक काही नाही आहे, कारण की शिवरूप आहे साक्षात. पहिलं जे एकमुखी मी तुम्हाला सांगितलं हे साक्षात शिव म्हणजे एकच शंकर भगवान, आणि जे दुसरं मी तुम्हाला सांगितलं ते शिव आणि पार्वती, दोघांचं मिलन, दोघं एकत्र, अर्धनटेश्वर रूप मानलं गेलेलं आहे त्याला. अशा पद्धतीने हा रुद्राक्षाचा महिमा असतो. अशा पद्धतीने रुद्राक्ष धारण करायचा असतो. रुद्राक्ष चेक करायचा असेल तर पाणी घ्यायचं, खरा आहे का खोटा आहे. जर खाली डुबला तो खरा आणि वर तरंगला तो खोटा, एवढं लक्षात ठेवा. असो, जे मी सांगितलं तुमच्या लक्षात आलं असेल. आतापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना Shri Swami Samarth, शिवगोरक्ष, आदेश आदेश आदेश.